नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण Ghevdyachya shengachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोणतेही वाटण न वापरता अगदी झटपट आणि चटपटीत अशी. सर्वप्रथम इथे आपल्याला घेवड्याच्या शेंगा ह्या निवडून घ्यायच्या आहेत आणि आता आपण या शेंगा आहेत त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर सर्व घेवडा आपण स्वच्छ पाण्याने इथे धुवून घेऊया. आता यामधलं पाणी आहे ते आपण टाकून देऊयात आणि शेंगा वेगळा करून घेऊया. तर बघा इथे सर्व घेवडा आपण धुवून घेतलेला आहे. यानंतर गॅसवरती कढाई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये टाकायचं आहे दीड पळी तेल. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये टाकायचा बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपण तेलामध्ये व्यवस्थित असा परतवून घेऊया. कांदा आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत परतायचा आहे. तत्पूर्वी आपण यामध्ये ॲड करूया ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता आणि हे सर्व आपण एकजीव असं मिक्स करून घेऊया. छान असे तेलामध्ये परतवून घेऊया. आता इथे आपल्याला कांदा जो आहे तो अगदी लालसर असा होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. अधूनमधून आपण हे परतत राहूया जेणेकरून कांदा खाली करपणार नाही. तर बघा इथे कांदा जो आहे तो लालसर असा झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात एक चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि एक चमचा गरम मसाला किंवा गरम मसाल्याऐवजी कोणताही मसाला वापरला तरी देखील चालेल. सर्व मसाले तेलामध्ये एकजीव असे परतवून घेऊया. आता आपण यामध्ये टाकूया स्वच्छ धुवून घेतलेला घेवड्याच्या शेंगा. सर्व घेवडा यामध्ये घालूया आणि हे एकजीव असे मिक्स करून घेऊया. तेलामध्ये आपण हे सर्व व्यवस्थित असे परतवून घेऊया. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी अगदी झटपट अशी तयार होते, अगदी पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. टिफिनसाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे आणि लवकर देखील तयार होते. यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे एकजीव असे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिट हे असंच तेलावरती परतवून घ्यायचं आहे. पाणी टाकण्यापूर्वी आपण हे एक ते दोन मिनिट व्यवस्थित असे परतवून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. तर आपण एकजीव असं परतवून घेतलं. आता यामध्ये घालूया दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट घालून व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर एखाद मिनिटभर आपण हे परतवून घेऊया आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी. घेवडा शिजण्यासाठी फक्त मी यामध्ये एक ग्लास पाणी घालते. पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करूया. सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊयात.
आता आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे. तर इथे बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण यावरती ताट झाकून ही भाजी शिजवून घेऊया. अधूनमधून यावरचं ताट काढून घ्यायचं आहे आणि भाजी परतवून घ्यायची आहे. तर बघा एक दहा मिनिटानंतर ही भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर मी ही भाजी जराशी रसरशीतच ठेवत आहे. आपण इथे चेक करूया भाजी शिजली आहे की नाही. तर थोडीशी भाजी आपण प्लेटमध्ये घेऊन पाहूया. तर बघू शकता याची साल पटकन अशी कुस्करली गेली, म्हणजेच भाजी अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. ही भाजी मी जराशी रसरशीतच अशी ठेवत आहे. तुम्हाला जर अगदी सुकी बनवायची असेल तर एक दोन ते तीन मिनिट एक्स्ट्रा तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर बघा मस्त अशी आपली झटपट आणि चटपटीत अशी घेवड्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, तसेच टिफिनला देखील देऊ शकता. अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ कुठून बघताय ते देखील कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान आणि नवीन अशा रेसिपीमध्ये. बाय.